संपूर्ण देशात केवळ एका जिल्ह्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाची स्थापना झाली. गेल्या वीस वर्षात या विद्यापीठाने चांगली भरारी घेतली आहे. आता येथील भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करून नवनवीन कोर्सेस सुरू करून एक रोल मॉडेल युनिव्हर्सिटी म्हणून देशभरात या विद्यापीठाचं नावलौकिक व्हावा अशा सदिच्छा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर विजय फुलारी यांनी दिल्या. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा विसावा वर्धापन दिन गुरुवारी विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. सकाळी आठ वाजता कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर सकाळी दहा वाजता विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमास मुख्य अतिथी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरचे कुलगुरू प्राध्यापक विजय फुलारी उपस्थित होते. यावेळी विद्यापीठाचा मानाचा आणि प्रतिष्ठेचा जीवनगौरव पुरस्कार उद्योजक राम रेड्डी यांना प्रदान करून त्यांचा सन्मान करण्यात आला. कुलगुरू प्राध्यापक फुलारी म्हणाले, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात चांगल्या गोष्टींचा समावेश झाल्याने विद्यार्थ्यांना कौशल्याभिमुख तसेच आंतरविद्याशाखीय पद्धतीने शिक्षण घेण्याची संधी आहे. त्यानुसार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाने देखील कृषी आणि उद्योगावर आधारित काही नवीन कोर्सेस सुरू करावेत, जेणेकरून येथील विद्यार्थ्यांना आवश्यक ते अभ्यासक्रम शिकता येतील. त्याचबरोबर फॉरेन लँग्वेज डिपार्टमेंट देखील.